आताच्या घडीची breakingnews अशी येऊन राहिली, शिरजगाव कसबा ते देऊरवाडा जो रस्ता आहे की नाही, त्या रस्त्यावर दोन टू व्हीलर गाड्या एकीमेकीले समोरासमोर इतक्या ताकदनं भिडल्या, त्यात दोन जण गतप्राण झाल्याची breakingnews सध्या Gavran ninety येत आहे. कुणाल नरेश भुते वय वर्ष अठरा, याशिवाय शेख मुस्ताफ शेख गैसुद्दीन वय वर्ष बत्तीस, पहिला पोरगा देऊरवाड्याचा, दोन्ही देऊरवाड्याचे, हे दोन जण गतप्राण झाल्याची breakingnews सध्या Gavran ninety येत आहे. याशिवाय विनोद रामकृष्ण फिसके आणि सारंग नामदेवराव संबे शिरजगाव कसबा हे गंभीर जखमी झाले आहेत. अपघात एवढा भयानक होता की घटनास्थळी तुम्ही जर पाहत असाल, लय जण म्हणतील की व्हिडिओ अस्पष्ट काऊन केला, तर यूट्यूबच्या क्रायटेरियानुसार अस्पष्टच करावं लागते, क्लीन जर दाखवलं तर ते रिस्ट्रिक्शन येते. त्यातला जो एक विद्यार्थी आहे, हा जो भुते नावाचा विद्यार्थी आहे ना, हा गंगाबाई जे शाळा आहे शिरजगाव कसब्याची, तिथचा विद्यार्थी असल्याची प्राथमिक माहिती येत आहे. घटनास्थळी शिरजगाव कसबाचे पोलीस कर्मचारी पोचले आहेत. अपघात भयानक होता, त्याच्याने एकाच गावातले दोघंजण एकाच वेळी गतप्राण झाल्याच्यानं देऊरवाडा या गावात शोकाकुल वातावरण झालं. वळण रस्ता आहे, त्या टू व्हीलर ओव्हरटेकिंगच्या प्रयत्नात ही घटना झाली अशी प्राथमिक माहिती येऊन राहिली. भयानकच अपघात झाला आणि दोन तरुण त्यात गतप्राण झाल्याची बातमी येत आहे. दोघेही जण देऊरवाडा या ठिकाणचे आहेत आणि जखमी एक देऊरवाड्याचा आणि एक शिरजगाव कसब्याचा आहे. बातमी Gavran ninety breaking.